कोरेगाव हादरले. तिळगंगेच्या काठी पवित्र श्री केदारेश्वर मंदिरात मध्यरात्री धाडसी चोरी. होय, नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. शहराच्या श्रद्धा व विश्वासाचे केंद्र असलेल्या श्री केदारेश्वर मंदिरात बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्याने थरारक चोरी करत भाविकांच्या भावना जखमी केल्या. मंदिराचे कुलूप तोडून दानपेटी फोडण्यात आली आणि सुमारे तब्बल एक लाख वीस हजार रुपयांचा माल लंपास करण्यात आला. चोरट्याने केवळ रोकडच नव्हे, तर सद्गुरू परमपूज्य रमणगिरी महाराज यांच्या चांदीपत्रित सागवान लाकडी पादुकाही चोरून नेल्याने भाविकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. गुरुवारी पहाटे नित्यपूजेसाठी आलेल्या भाविकांनी फोडलेली दानपेटी पाहताच तात्काळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्रबुवा बर्गे यांना माहिती दिली. त्यानंतर विश्वस्त पदाधिकारी व नागरिकांनी मंदिराकडे धाव घेतली. माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी उपस्थित राहून तीव्र नाराजी व्यक्त केली. ही केवळ चोरी नाही, श्रद्धेवरतीच घाव व घाला आहे, अशी प्रतिक्रिया भाविकांनी व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच कोरेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ घटनास्थळी दाखल झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवून फॉरेन्सिक टीम, श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना सुद्धा पाचारण करण्यात आले. श्वान पथकातील श्वान बराच वेळ मंदिर परिसरातच घुटमळत राहिल्याने स्थानिक माहितीगाराचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. मंदिर व्यवस्थापक संभाजी कुंडलिक पडवळ, वयवर्ष एक्कावन्न, हे कार्यालयात झोपले होते. त्यांच्या खोलीला बाहेरून कडी लावण्यात आल्याचे उघड झाले. साडेबारा वाजण्याच्या सुमारास एक व्यक्ती भेटण्यासाठी आल्याची माहिती समोर आली असून त्याचे ठसे घेण्यात आले आहेत. पोलीस उपनिरीक्षक अतुल जगदाळे तपास करत आहेत. तिळगंगा नदीच्या काठावर वसलेले श्री केदारेश्वर मंदिर हे पंचक्रोशीतील एक प्राचीन व ऐतिहासिक मंदिर मानले जात असून जुना शिळ्या जुन्या शिळा, विरगळी आणि सतीशिळा यामधून कोरेगावला किमान बाराशे वर्षाचा इतिहास लाभल्याचे पुरावे दिसतात. अशा ऐतिहासिक व आध्यात्मिक वारशावर घाला घालणारी ही घटना अत्यंत वेदनादायी आहे. कोरेगावच्या श्रद्धा, परंपरा आणि इतिहासावर घाव घालणाऱ्या या घटनेतील दोषींना तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवले पाहिजेत हे सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. मित्रांनो, माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
ठीक.
आत आहे की खालचं पेटी पेटी होती नाही तर
कुठं? घे.
पेटी पेटी त्याच्यामधली इथं.
कुठं आहे? ही कुठं फुटली तेव्हा?
ती कुलूप लावायचं काय कोणास ठाऊक, ती पण म्हणलेली पेटी.
हम्म?
खाल्ला की त्या बाजूने.
सरक सरक.